नमस्कार मंडळी, सर्वांचं या चॅनलवर सहर्ष स्वागत. मित्रो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आषाढी एकादशीकरता ज्या दिंड्या जात असतात त्यांच्यासाठी खुशखबर घेऊन आलेलो आहोत. तर ही आनंदाची बातमी काय आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहूयातच. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ आणि शासन निर्णय आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्र हो, तीर्थक्षेत्र पंढरपूर येथील आषाढी एकादशी यात्रा दोन हजार चोवीसकरिता मानाच्या दहा पालख्यांसोबत येणाऱ्या दिंड्यांना प्रतिदिंडी वीस हजार रुपये इतके अनुदान वितरणास मान्यता देण्यात आलेली आहे आणि याबाबतचा शासन निर्णय पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. आता या ठिकाणी आपण सविस्तर असं शासन निर्णयाचं या वाचन करणार आहोत. माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली चौदा जून दोन हजार चोवीस रोजी पार पडलेल्या बैठकीत तीर्थक्षेत्र पंढरपूर येथील आषाढी एकादशी यात्रा दोन हजार चोवीसकरिता मानाच्या दहा पालख्यांसोबत येणाऱ्या प्रत्येक दिंडीला रुपये वीस हजार इतके अनुदान सामाजिक व न्याय विशेष विभाग विभागामार्फत देण्यासंदर्भात शासन निर्णयान्वये प्रशासकीय मान्यता देण्यात आलेली आहे. त्यानुसार विभागीय आयुक्त पुणे यांच्या दोन जुलै दोन हजार चोवीस रोजीच्या प्रस्तावा प्रस्तावान्वये तीर्थक्षेत्र पंढरपूर येथील आषाढी एकादशी यात्रा सन दोन हजार चोवीसकरिता मानाच्या दहा पालख्यांपैकी सहा मानाच्या पालख्यांसोबतच्या तीनशे चव्वेचाळीस दिंड्यांना संदर्भाधीन तीन जुलै दोन हजार चोवीस रोजीच्या शासन ज्ञापनान्वये निधी वितरणास मान्यता देण्यात आलेली आहे. आता यामध्ये श्री संत निळोबाराय संस्थान पिंपळनेर अहमदनगर या पालखी सोहळ्यासोबतच्या एकूण एकसष्ट दिंड्या, तसेच श्री संत मुक्ताबाई संस्थान मुक्ताईनगर जळगाव या पालखी सोहळ्यातील एक अशा एकूण बासष्ट दिंड्यांची यादी सादर केली असून बासष्ट दिंड्यांना प्रति वीस हजार रुपये याप्रमाणे बारा लाख चाळीस हजार रुपये वितरित करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. आता मित्र हो, विभागीय आयुक्त पुणे यांच्या दोन जुलै दोन हजार चोवीस व चार जुलै दोन हजार चोवीसच्या पत्रान्वये मानाच्या दहा पालखी सोहळ्यांपैकी सात मानाच्या पालख्यांसोबतच्या चारशे सहा दिंड्यांची माहिती प्राप्त झालेली असून उर्वरित तीन मानाच्या पालख्यांसोबतची माहिती प्राप्त झाल्यानंतर त्या दिंड्यांना निधी वितरण्यात वितरण करण्यात येणार आहे. तर या ठिकाणी आपण अतिशय चांगली शासनाची योजना या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. दिंड्यांना बराचसा खर्च येत असतो. तर यातून नक्कीच दिंडी चालक जे आहेत किंवा दिंड्यांमध्ये सहभागी होणारे वारकरी आहेत त्यांना या मिळालेल्या अनुदानामुळे नक्कीच मदत होण्यास मदत होणार आहे. मित्रो, आपल्या परिसरातील जे कोणी वारकरी मंडळी असतील किंवा दिंडी चालक मालक असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, म्हणजे त्यांनासुद्धा या योजनेचा लाभ घेता येईल आणि जे शासनाने वीस हजार रुपये इतकं अनुदान जाहीर केलेलं आहे ते सुद्धा त्यांना घेता येईल. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.